दरम्यान पाकिस्तानचं रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलंय रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येतेय पाकिस्तानात अनेक ठिकाणी स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला भारतीय सैन्याकडून जोरदार असं चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे स्फोटानं पाकिस्तानातील अनेक ठिकाण हादरली आहेत तर आताची सर्वात महत्वाची बातमी आपण पाहतोय भारत आणि पाक यांच्यातला तणाव टोकाला जाताना पाहायला मिळतोय संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय त्याचबरोबर पाकिस्तानचं जे रावळपिंडी शहर आहे स्फोटाने हादरलंय रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येते है। पाकिस्तानात अनेक ठिकाणी स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्याला भारताकडून सुद्धा चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे स्फोटानं पाकिस्तानातील अनेक ठिकाण हादरलेली आहेत पाकडे शांत बसायला तयार नाही आहेत मात्र भारताकडून सुद्धा या पाकड्यांना चोख प्रतिउत्तर दिलं जात आहे हल्ल्यांवर हल्ले केले जात आहेत कारण पाकड्यांनी भारताची खोडी काढली ही सुरुवात पहलगाम हल्ल्यापासून झाली पहलगाम मध्ये दहशतवादी हल्ला करण्यात आला आणि त्यात सव्वीस पर्यटकांचा निष्पाप जीवांचा बळी घेतला दहशतवाद्यांनी आणि त्यानंतर भारताकडून ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आला आणि ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत जे दहशतवादी नऊ तळा होती ती लक्ष करण्यात आली ती उद्ध्वस्त करण्यात आली आणि त्यानंतर पाकड्यांनी भारताच्या म्हणजेच नागरी वस्त्यांवर हल्ले करायला सुरुवात केली आणि त्यानंतर भारतानं सुद्धा याला चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे त्यांचे हल्ले निष्फळ ठरलेले आहेत पाकिस्तानचं रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलंय रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येते पाकिस्तानात अनेक ठिकाणी स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे

आपण पाहतोय सध्या ही दृश्य रावळपिंडीची पाकिस्तानच रावळपिंडी शहर स्फोटाने हादरलंय त्याचबरोबर रावळपिंडीच्या नूर खान, बे। खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येते हा व्हिडिओ समोर आलेला आहे जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या हाती लागलाय त्याचबरोबर पाकिस्तानात अनेक ठिकाणी स्फोट झाल्याची माहिती समोर येते पाकिस्तानच्या ड्रोन हल्ल्यात भारतीय सैन्याकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे तर या संदर्भात अधिकची माहिती देत आमचे विशेष प्रतिनिधी जुनेद मुक्तार जुनेद पाकिस्तानचं रावळपिंडी शहर स्फोटांनी हादरलंय रावळपिंडीच्या नूर खान बेसवर मोठे स्फोट झाल्याची माहिती समोर येते या संदर्भातला अधिकचा तपशील देखिए लगातार जो है पाकिस्तान की नापाक साजिश जो है वो देखने को मिल है जो जिस तरीके से लगातार सीमा राज्य पर पूछ मेढा राजौरी टना टंगडार और पूरी जैसे लाइन ऑफ कंट्रोल के निशाना बना रहे हैं और रेडेश में अटैक किया जा रहा है जिस तरीके से जो है कल से हम देख रहे हैं हैवी आर्टिलरी शेलिंग और हैवी गोलीबारी जो है वो हो रही है आपको बता दूं कल से लगातार कल शाम से लगातार जो है जम्मू के अंदर भी हैवी ब्लास्ट देखने को मिले श्रीनगर के अंदर भी हैवी ब्लास्ट जो है वो सुनने को मिले जी. मैं आपको बता दूँ पता यही जा रहा है पाकिस्तान द्वारा ड्रोन अटैक किए गए हैं जिसमें भरपूर तौर पे जो है एयर डिफेंस भारत के उन्होंने भरपूर तौर पर जवाब दिया और पाकिस्तान की नापाक साजिश जो है वो एक बार ते ते देखने को मिल गई और उसको नाकाम बना दिया गया मैं आपको बता दूँ जम्मू कश्मीर पुलिस सीआरपीफ और आर्मी के जवान जो है वो हाई अलर्ट पे है जम्मू कश्मीर में जो है वो गंभीर बताया जा रहा है जिस तरीके से पाकिस्तान जो है अभी आदमी शरीफ का इस्तेमाल कर रहा है उसका भरपूर तौर पर जो है सेना के जवान को जवाब दे रहे हैं जी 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 धन्यवाद जुनेदू तुम्हें दिलेला माहिती इस आपण पाहतोय सध्या कुरापती दोन दिवस भारतावर ड्रोन हल्ले करत कुरापती करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय लष्करानं चोख प्रतिउत्तर दिलंय भारतीय लष्कराकडून पाकिस्तानमध्ये अनेक ठिकाणी हल्ला करत लष्करी तळ उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय तर, तर पाकिस्तानमधील रावळपिंडी शहर मध्यरात्री स्फोटांनी हादरल्याची माहिती आहे